या उदाहरणामध्ये इथं गुणाकार आहे, इथं वजाबाकी आहे आणि इथं बेरीज आहे. हे सोडवायचंय आणि याचं उत्तर किती आहे ते चार पर्याय तिथं समोर दिले. हे सोडवायला खूप वेळ लागेल मित्रांनो, तुम्हाला माहिती अशी उदाहरणं सोडवायला खूप सारा वेळ लागतो, पण हे चुटकीसरशी कसं सोडवायचं त्यासाठी मी एका पद्धतीचा वापर करणार आहे. काय करेन मी, अंकांची बेरीज करणार आहे. बघा आठ आणि एक नऊ होतात ना, मी याला काट मारतो. जिथं जिथं नऊ होईल त्याला मी काट मारतो. इथं नऊ आहे त्याला काट मारला. बघा आठ आणि चार बारा झाले ना, बारा म्हणजे त्या अंकांची बेरीज, दोन आणि एक तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि दोन आठ, याची किंमत आठ आली मित्रांनो. या पर्यायाची किंमत आठ आली. इथं काय होणार आहे, इथं आठ आणि एक होतं, इथं सात आणि सात आणि एक आहे, म्हणजे याची सात असणार, एकने कमी झाला, आठच्या ऐवजी सात आला, सातच्या ऐवजी इथं सहा आला, म्हणजे इथं याची किंमत सहा असणार, याची किंमत पाच असणार. पर्यायाच्या किमती एका विशिष्ट पद्धतीने मी शोधून काढल्या. काय, अंकांची बेरीज केली. अंकांची बेरीज करताना अशी बेरीज केली की शेवटी एक अंकीचं उत्तर राहिलं पाहिजे. म्हणजे बेरीज बारा आली तर दोन आणि एक पुन्हा तीन केले. येतंय लक्षात? नाही लक्षात आलं तर तेच तर शिकायचंय आजच्या व्हिडिओत आपल्याला. तर बघा मित्रांनो, इथं आठ सात सहा पाच पर्यायाच्या किमती मला कळल्या. आता मी याची एक किंमत काढीन, ती किंमत आणि यातली ज्याची किंमत सारखी असेल ना तो पर्याय बरोबर असतो. पुन्हा तीच कृती मी इथं करणार आहे मित्रांनो, अंकांची बेरीज करणार. नऊ आला तर काट मारणार. बघा इथं पाच आणि चार नऊ येतोय ना, त्याला काट मारला. चार आणि दोन सहा झाले, लिहून टाकले, मध्ये गुणाकार आहे. बघा इथं नऊ काट मारला, आठ आणि एक नऊ होतो, याला काट मारला, म्हणजे इथं शून्य झाला, नऊ किंवा शून्य वजा शून्य दशांश चिन्ह पाच चार गेला, नऊ झाला, इथं तीन उरले फक्त, दोन आणि एक तीन होतो, अधिक आठ आणि सात पंधरा, सोळा सतरा अठरा. बघा आठ सात पंधरा आणि तीन अठरा, अठरा म्हणजे आठ आणि एक नऊ होतो, त्याला एक आठ मारला, शिल्लक उरला दोन. इथं याची याचा गुणाकार केल्यानंतर शून्यच राहील मित्रांनो, म्हणजे उरलंय काय फक्त ऋण तीन अधिक दोन, ऋण तीन अधिक दोन याचं उत्तर ऋण एक येतं. यामध्ये मी नऊ मिळवले, उत्तर आलं आठ. तुम्ही म्हणाले हे कसं केलं? मित्रांनो हेच तर शिकायचंय. पहिल्यांदा मी तुम्हाला समजून देतोय की हे उदाहरणं सोडवणं किती सोपं असतं एका विशिष्ट पद्धतीने. आठ उत्तर आलं ना, मग आठ कुणाशी जुळतोय, याच्याशी जुळतोय, हा पर्याय तुमचा बरोबर. हे कसं करायचं, ज्या पद्धतीचा वापर मी या ठिकाणी केला हे उत्तर शोधण्यासाठी, त्या पद्धतीला म्हणतात डिजिटल समची पद्धत. डिजिटल sum म्हणजे डिजिटची सम करायची, डिजिट सम म्हणजे अंकांची बेरीज. अंकांची बेरीज केल्यानंतर तुम्हाला अशा टाईपच्या प्रश्नांचं उत्तर पर्याय सांगता येतो. आणि अंकांची बेरीज करणं हे अवघड आहे की मित्रांनो? अजिबात नाही. इथं कोणताही गुणाकार केला नाही, कोणतीही बेरीज केली नाही मित्रांनो, फक्त अंकांची बेरीज केली, ज्याला digital sum म्हणतात.